नमस्कार, मी Satish Shevade. आज पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलो आहे आणि आज अशा एका व्यक्तिमत्वाला घेऊन आलो आहे की ज्या व्यक्तीमुळे अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक लेवलवरती, त्यांच्या शारीरिक लेवलवरती म्हणा किंवा मानसिक लेवलवरती त्यांचं आरोग्य सुधारण्याकरता खूप फायदा झालेला आहे. ते म्हणजे आहेत आपले डॉक्टर गणेश कदम सर. तुमचं स्वागत आहे आमच्या या मुलाखतीमध्ये.
नमस्कार.
डॉक्टर गणेश कदम हे निसर्गोपचार तज्ज्ञ आहेत, रेकी ग्रँडमास्टर आहेत आणि त्या माध्यमातून गेली 16 वर्ष महाराष्ट्रभर त्यांनी अनेक शिबिरं आयोजित केलेली आहेत आणि त्या शिबिरांच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना त्यांच्या आरोग्यासाठी फायदा होईल असे उपचार पद्धती त्यांच्यावर केली आणि त्याचबरोबर रेकी जी आहे उपचार पद्धती ती त्यांनी शिकवली पण आहे. त्यांचे अनेक विद्यार्थी पण आज महाराष्ट्रभर आहेत. तर आज आपण जाणून घेऊया की रेकी ही नक्की काय उपचार पद्धती आहे, त्याची काय ओळख आहे आणि त्याचे आपल्या आयुष्यामध्ये काय फरक असतात, काय पडू शकतात ते शिकल्यामुळे. तर डॉक्टर सर, तुम्हाला पहिला मला प्रश्न असा विचारायचा आहे की मुळात तुमचं जे शिक्षण आहे आणि तुमचा व्यवसाय आणि त्याचबरोबर तुम्ही आज डॉक्टर गणेश कदम म्हणून ओळखले जाता, रेकी ग्रँडमास्टर, तर तुम्ही ह्या रेकी या उपचार पद्धतीकडे कधी वळलात, कसे वळलात, म्हणजे काही कारण होतं का त्याला काही वळण्याचं, तर ते जर आमच्या प्रेक्षकांना कळलं तर फार चांगलं होईल.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश कदम, निसर्गोपचार तज्ज्ञ आणि रेकी ग्रँडमास्टर. गेली 26 वर्ष या फील्डमध्ये आहे. म्हणजे आपण आपल्या हाताच्या स्पर्शाने आपला आजार बरा करू शकतो. रेकीकडे पूर्ण वेळ वळण्याचं कारण हेच आहे की 11 जुलै 2006मध्ये जो बॉम्बलास्ट झाला होता त्याच्यामध्ये, त्या बॉम्बलास्टमध्ये मी होतो आणि तिथे जे मला पुनर्जन्म मिळालेला आहे आणि त्या पुनर्जन्माचा काहीतरी माझं काम राहिलं आहे समाजाप्रती आणि ते करायचं आहे, म्हणून मी पूर्ण वेळ ह्या रेकीकडे त्या दृष्टिकोनातून लोकांना मदत करता येईल, कशा पद्धतीने मदत करता येतील त्यासाठी माझे सेमिनार्स ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये होत असतात, जिथे लोकं तयार असतात तिथे होत असतात.
ओके
तसंच मी हॉस्पिटलमध्ये किंवा पेशंटच्या घरी जाऊन ट्रीटमेंट्स वगैरे देतो आणि त्यांच्या आरोग्याला त्यांनी स्वतःहून स्वतःचा विदाऊट एनी मेडिसिन्स, औषधं उपचार जे चालू असतील त्याच्याबरोबर सपोर्टिव्ह कसं काम करू शकते अशा पद्धतीने रेकीचं काम चालू आहे असं आहे.
डॉक्टर साहेब, तुमच्याशी बोलताना मगाशी तुम्ही उल्लेख केलात की जुलै 2006ला तुम्ही बॉम्बस्फोटामध्ये सापडलात, मला वाटतं माहीमला त्या ट्रेनमध्ये तुम्ही होतात आणि तुम्ही मगाशी माझ्याशी बोलताना असं सांगितलं की तुम्ही त्या संपूर्ण उपचारादरम्यान एकही गोळी खाल्ली नाहीत आणि हे संपूर्ण तुम्ही रेकीमुळे आज तुमच्या चेहऱ्यावरती जे काही त्याला जखमा होत्या त्या आज एवढ्या दिसतही नाहीत, तर त्याविषयी थोडं अजून स्पष्ट करा ना.
आता मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा स्टिचिंग करून घेतले, ड्रेसिंग्स वगैरे करून घेतलं, परंतु गोळ्या ज्या देत होत्या त्या पेन किलर्स होत्या.
म्हणजे आपल्याला पेन किलर्स घेण्याची गरज नाही असं मी सांगतो, कारण आपण ज्या सर्वसाधारणतः गोळ्या घेतो त्या औषधं जे असतात ते मोस्टली पेन किलर्स असतात. तर सप्लिमेंटरी म्हणजे आपल्याला शरीराला जी काय आवश्यकता आहे ते घटक घेणं गरजेचं आहे. जसं मिनरल, विटॅमिन्स अशा गोळ्या घेणं गरजेचं आहे. गोळ्यापेक्षा ते फ्रूट्स किंवा भाज्या जर त्या घेतल्या तर त्याचा अधिक जास्त आपल्या शरीराला उपयोग होऊ शकतो. परंतु जे आपण सातत्याने जे घेतो त्या पेनकिलर्स असतात, त्या पेनकिलर्स शरीराला हानिकारक असतात. तर म्हणून मी सांगत असतो की पेनकिलर्स घेण्याची गरज नाही, तुम्ही तुमचे विचार बदला, तुम्हाला पेनकिलर्स घेण्याची गरज लागणार नाही.
खूप सुंदर, खूप सुंदर. मला वाटतं आपल्या प्रेक्षकांना रेकीबद्दलची उपचार पद्धती काय आहे वगैरे हे जाणून घ्यायच्या अगोदर सुद्धा डॉक्टर, मला असं वाटतं की तुम्ही रेकीची एक थोडक्यात अजून ओळख आपल्या प्रेक्षकांना करून द्यावी आणि त्याचा थोडा इतिहास पण सांगावा, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना पुढे नंतर जे तुम्ही सांगणार त्याच्यासाठी थोडंसं अधिक त्याचा त्यांना गाभा कळू देईल.
आता रेकी म्हणजे काय? रेकी हा जो शब्द आलेला आहे, हा शब्द आहे जपानमधून आपल्याकडे आलेला आहे, परंतु मुळात रेकी ही आपल्या हिंदुस्थानामधली आहे. आता त्याचं नाव काय होतं? हस्तस्पर्श चिकित्सा. अथर्व वेदामध्ये याचा उल्लेख आहे. म्हणजे आपण आपल्या हाताच्या स्पर्शाने आपण आपला आजार बरा करू शकतो. परंतु आपल्याकडे कुठलेही संशोधन झालं नाही, पुढे ती आली नाही आणि जपानमध्ये पुन्हा संशोधन केलं गेलं आणि ती पुन्हा आपल्याकडे आले आणि तिचं नाव रेकी असं आहे. आता रेकी म्हणजे काय? रे म्हणजे वैश्विक एनर्जी आणि की म्हणजे प्राणशक्ती. म्हणजे वैश्विक एनर्जी आपल्या शरीरामध्ये घेऊन त्याचा आपण आपल्या हाताद्वारे एनर्जी देतो किंवा घेतो, त्याला रेकी असं म्हटलेलं आहे. आता हे जेव्हा आपण रेकी घेतो त्याच्यामागे सायन्स आहे. म्हणजे जेव्हा मी असं बोलतो की मी हात ठेवतोय माझ्या शरीरावर, तर मला काय जाणवतं? तर एक चुंबकासारखं जाणवतं, लोहचुंबकासारखं जाणवतं, मॅग्नेट एनर्जीसारखं.
मी पण करून बघतो.
तुम्ही जर असं बघितलात, सगळी बोटं एकत्र करून असं पुढे मागे केलात, डोळे बंद केलात, तर तुम्हाला असं जाणवेल काहीतरी स्पंदन आहेत, व्हायब्रेशन्स आहेत आणि लोहचुंबकासारखं साधारणतः जाणवतं.
ओके.
आता हेच हात जेव्हा मी माझ्या शरीरावर ठेवतो त्याच्यामागे काय होतं, माझे शरीर जे आहेत जे पेशीने बनलेले आहेत, सेल्स, तर सेल्सला मी जेव्हा हात ठेवतो तेव्हा काय होतं, मॅग्नेटिक एनर्जी मिळते आणि ते जास्त ॲक्टिव्ह होतात आणि आपल्या शरीरामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात. म्हणजे रेकी साधी सोपी म्हणजे काय, आपण आपले हात आपल्या शरीरावर ठेवून आपण आपल्या शरीराला सजेस्ट करतो, सेलला ॲक्टिवेट करतो आणि ते आपल्या शरीरामध्ये आपलं जे काही इम्बॅलन्स आहे तो बॅलन्स करायला मदत करते.
येस, खूप चांगलं सर, तुम्ही खूप छान रेकीबद्दलची थोडक्यात इतिहास आणि ओळख सांगितली. मला याच्यात अजून पुढे जाऊन असं म्हणायचं आहे की रेकीबद्दलचे ना बरेच समज गैरसमज आहेत, तर मला वाटतं प्रेक्षकांना हे जाणून घ्यायला आवडेल तुमच्याकडनं की रेकीमध्ये ना समज तर चांगलेच असतात, पण गैरसमज जे असतात ना त्या गैरसमजांवरती नीट जर तुम्ही स्पष्टीकरण दिलं तर त्यांचे ते गैरसमज दूर होतील आणखीन, आणि ते ज्यांना आवड आहे ह्या क्षेत्राबद्दलची तर असे सगळी लोकं तुमच्या रेकीकडे वळू शकतात आणखीन. तर थोडं स्पष्टीकरण त्याच्यात सांगावं.
आता मुख्य गैरसमज म्हणजे काय, ही एकाच धर्माची आहे का, तर तसं नाही. तर ही काय युनिव्हर्सल एनर्जी आहे आणि ती आपण घेतो, म्हणजे ह्याच्यात धर्मबंधन वगैरे काही नाही, जातपात नाही, धर्मबंधन नाही. आपल्या वयाच्या जेव्हा ही जन्माला आपण येतो ना तेव्हापासून ही एनर्जी आपल्याबरोबर आहे, बरोबर. म्हणजे ही तुम्ही केव्हाही करू शकता, त्याला वयाचं बंधन नाही. मी जे सेमिनार्स घेतो, शिकवतो, शिबिरं घेतो, त्याच्यामध्ये एनर्जी तुमच्याकडे आहे ऑलरेडी. मी काय शिकवतो त्याचा उपयोग तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये केल्यावर त्याचा तुम्हाला उपयोग कसा होऊ शकतो आणि तुम्ही तुमचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करू शकता ह्याच्यावर आपण सांगतो. एनर्जी देत नाही, ही एनर्जी बाय बर्थ तुमच्याकडेच असते. आपण काय सांगतो, ह्याचा उपयोग डे टू डे लाईफमध्ये कसा करता येतो. म्हणून मी माझ्या पुस्तकाचं नाव असं ठेवलेलं आहे, रेकी यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली.
येस,
म्हणजे हे जे गुरुकिल्ली आहे ही जर तुम्हाला समजली ना तर तुम्ही एक चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग करू शकता. हे ॲज अ मॅन्युअल आहे, तुम्ही वाचूनसुद्धा ह्याचा जरी उपयोग केलात ना तरी ते तुमच्यासाठी उपयोगी ठरू शकतं.
डॉक्टर गणेश कदम यांचं हे पुस्तक आधीपासूनच प्रकाशित आहे. तुम्हाला वेगवेगळ्या जे पुस्तकं मिळतात त्या दुकानांमध्येही तुम्हाला पुस्तक मिळेल. रेकी यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली डॉक्टर गणेश कदम यांच्या नावाचे ही दोन मला वाटतं तुमच्या आवृत्त्या आतापर्यंत प्रसिद्ध झालेले आहेत. खूप चांगली गोष्ट आहे, अभिनंदनास्पद ही गोष्ट आहे डॉक्टर. मला अजून एक तुम्हाला विचारायचं आहे याच्यामध्येच डॉक्टर साहेब, तुमच्याकडनं आत्ताच कळलं की रेकीबद्दलचे जे गैरसमज आहे त्याच्यावर तुम्ही थोडं स्पष्टीकरण दिलं, पण अजून एक त्याच्याबद्दलचा गैरसमज असा ऐकवात येतो की रेकी म्हणजे हिप्नॉटिझम, संमोहनशास्त्र. त्याच्यामुळे लोकांना असंही वाटतं की हे संमोहनशास्त्राचं काहीतरी करत असतील आणि त्याचा वाईट कामाकरता पण उपयोग केला जाऊ शकतो. तर त्यावर थोडं आमच्या प्रेक्षकांना स्पष्टीकरण द्यावं.
आता रेकी आपण जेव्हा शिकवतो ना तेव्हा तुम्हाला प्रश्न उत्तराच्या साह्यातून संवाद साधत असतो. म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्हाला काय जाणवतं, तुमचे प्रश्न काय आहेत, रेकी कुठून आली, कशी आली, काय आली हे विचारतो आणि त्याद्वारे शिकवतो. संमोहन म्हणजे काय, तुम्हाला काही ॲक्शन रिॲक्शन्स का द्यायचे नसतात, फक्त तुम्हाला सांगायचं असतं, म्हणजे सांगितलं जातं आणि ते तुम्ही फक्त ऐकत जाता आणि ते घेत. पण सेमिनारमध्ये काय होतं की आपण प्रत्यक्षात तुम्हाला कळलं का, समजलं का, तुम्हाला काही प्रश्न आहेत का, असं सांगितलं जातं. म्हणजे संमोहन ह्याच्याचा दुरान्वयही संबंध नाही. आता तो दुसरा आपण काय बोलतो की जादूटोणा किंवा आपण बोलतो काही वेगळ्या पद्धतीचा वाईट कामासाठी उपयोग करू शकतो का, तर तसं अजिबात नाही. रेकी फक्त आणि फक्त चांगल्या कामासाठी त्याचा उपयोग करू शकतो. जर त्याचा वाईट कामासाठी उपयोग केला तर ती पुन्हा बुमरँग होऊन तुमच्याकडे परत येण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना प्रत्येक वेळा हेच सांगतो, फक्त आणि फक्त चांगल्या कामासाठीच त्याचा उपयोग करावा, कुठूनही चुकूनही वाईट कामासाठी उपयोग करू नका, कारण त्याच्यानंतर ती परत तुमच्याकडे वाईट एनर्जी येण्याची शक्यता असते.
पण नक्की ह्या रेकीचा गाभा नक्की काय आहे?
आता रेकीचा गाभा म्हणजे काय आहे, जे आपल्याकडेच आहे ना त्याचा उपयोग करणं. आपण काय करतोय, निसर्गाकडे वळा, हे जे आपण सातत्याने सांगतो. आता औषधं खूप झाली आहेत, आता आपल्याला निसर्गाकडे वळायला पाहिजे. जे आहे आपल्याकडे त्याचा उपयोग करून आपण त्याचा आपल्यासाठी पूर्णपणे कसा उपयोग करून घेऊ शकतो त्या पद्धतीने आपण त्याच्याकडे बघणं गरजेचं आहे. म्हणून निसर्गाकडे वळा. म्हणून कोणतीही औषधं जर गरज असेल तरच घ्या किंवा औषधाचा जो उपयोग आहे तो कमी करा. आणि ह्याचा जर सातत्याने आपले दोन हात बरोबर असतात आणि तेच आपल्या शरीरावर फक्त ठेवायचे आहेत, आपल्याला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही ठेवून तुम्ही तुमच्या शरीराचा जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करू शकता.
ओके. मला एक अजून प्रश्न आला माझ्या मनामध्ये, तो मला वाटतं की तो प्रेक्षकांना पण पडला असेल की तो आपण आता डॉक्टरांना विचारूया की निसर्गोपचार आणि रेकी हे दोन वेगवेगळे आहेत का हे एकच आहेत का या दोन्हीची एकत्र सांगड घालून आपल्याला त्याचा उपयोग करता येतो?
आता निसर्गोपचार पद्धतीमध्ये काय आहे, Acupressure, magnet, yoga, diet, massage, पाण्याचे उपचार, गव्हाचे उपचार, सूर्याचे उपचार, मातीचे उपचार, म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीद्वारे उपचार करण्याची ही पद्धती आहे.
okay.
ह्याच्यामध्ये रेकी हिलिंगसुद्धा येते, परंतु रेकी हिलिंग काय करते, ह्याच्यातले कुठलेही दुष्परिणाम नाही आहेत, म्हणजे कोणीही सहज करू शकतो. म्हणजे शिकायला पाहिजे किंवा त्याला नॉलेज असलं पाहिजे, म्हणजे तो माझा जर स्टुडंट असेल, अरे त्याला नॉलेज असलं पाहिजे अशी काही गरज नाही. तो शिकलेला नसला तरी तो शिकू शकतो. आपले हात आपल्या शरीरावर ठेवायचं एवढं जरी त्याला कळलं आणि बेसिक माहिती मिळाली तर कुठल्याही वयाचा 8 वर्षापासून 80 वर्ष वयाचा माणूस शिकलेला आहे. आणि माझ्याकडे लेटेस्ट आपण मी म्हणतो संगमेश्वरला 84 इयर्सचे व्यक्ती शिकलेले आहेत. म्हणजे त्यांना असं वाटलं की अरे मी खूप उशीर झाला, मी खूप अगोदर जर शिकलो असतो ना तर त्याचा मला खूप उपयोग करता आला असता, असं त्यांचा हे आहे.
ओके, तुमच्या बोलण्यातनं आता मला एक जाणवतं, म्हणजे तो अजून एक प्रश्न लोकांना कधी येत असेल मनात की रेकी हे कोणत्या वयापासून शिकायला पाहिजे? बाकी जास्तीत जास्त मोठे असताना शिकतात काय ठीक आहे, पण लहान मुलांनी शिकून त्यांना त्यांचा उपयोग होईल का? लहान मुलांनी शिकली पाहिजे का? तर ते पण सांगा, कारण त्यांचं तेवढं मन किंवा त्यांचा जीवनाचा अनुभव तेवढा प्रगल्भ नसतो, तर कोणत्या वयापासून ही रेकी शिकली पाहिजे?
आता वयाच्या 8 वर्षापर्यंत मुलं सज्ञान होतात आणि आता चिकित्सक बुद्धी ही वयाच्या 5व्या वर्षापासून स्टार्ट होते मुलांमध्ये. म्हणजे हे म्हणजे काय, हे म्हणजे काय, जर त्यांची उत्तरं त्यांना स्पेसिफिक करून सांगितली नाहीत तर ते कुठेतरी भरकटत जातात. मग आत्ता आपण सर्वसाधारण असं बघतो की वयाच्या 8व्या वर्षापासून त्याला जर समजलं तर त्याच्या अभ्यासासाठी, कॉन्फिडन्स, कॉन्सन्ट्रेशनसाठी उपयोग होतो, क्रिएटिव्हिटी वाढण्यासाठी त्याचा उपयोग होतो. म्हणजे जर विद्यार्थ्यांनी ह्याची जर आत्मसात केलं तर त्यांच्यामध्ये क्रिएटिव्हिटी, चांगल्या वाईट गुणांची, म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय ह्याची त्याला कल्पना यायला सुरुवात होते. म्हणजे पालक जे आपल्याबरोबर बोलतात किंवा ओरडतात किंवा त्याच्यामागची काय कारणं असू शकतात, रेकीमध्ये आल्यानंतर त्याला कळतं की नाही ते ओरडतात त्याच्यामागचं काहीतरी प्रेम आहे आणि हे त्याला कळायला लागतं. त्याच्यासाठी स्टुडंटनी तर नक्की शिकावं. आता एखादा व्यवसाय करणारा असेल तर व्यवसायासाठी त्याला कसा उपयोग होऊ शकतो ते आपण सांगतो. नोकरी करणारा असेल त्याला त्याचा उपयोग आपल्या नोकरीमध्ये जो जिथे काम करतोय तिथे त्याला होऊ शकतो. एखादा गृहिणी असली, बरोबर, तर तिला तिच्या डे टू डे लाईफमध्ये त्याचा उपयोग करून तिचं अधिक सुखकर कसं होऊ शकतो कामकाज. आणि एखादा ओल्ड एज असेल, म्हणजे आता त्यांना काही नाही, रिटायर आहेत, परत सातत्याने कंबर दुखते, गुडघे दुखते, सांधे दुखते, असे जर काही आजार असतील तर ते स्वतःहून स्वतःचा आजार बरा करू शकतात. अशा पद्धतीची ही ट्रीटमेंट्स आपण सांगतो.
रेकी म्हणजे कोणत्याही तशी वाईट पद्धत नाही आहे किंवा संमोहन नाही आहे, काहीच नाही आहे. कारण रेकी उपचार पद्धती ह्या शब्दामध्येच कळतंय की उपचार हे नेहमी चांगल्या गोष्टीकरता, आजारपणातून बरं होण्याकरता केली जातात, बरोबर?
बरोबर आहे.
ओके, त्यामुळे मला वाटतं हा गैरसमज आता प्रेक्षकांचा दूर झाला असेल. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. डॉक्टर साहेब, सर्वसाधारण मनुष्याच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आणि सामाजिक अशा वेगवेगळ्या पातळीवरती ह्या रेकी आणि निसर्गोपचार पद्धतीचा काय प्रभाव पडू शकतो, त्याच्यावर थोडं स्पष्टीकरण द्या.
आता रेकीचा जो उपचार पद्धती घेतल्यानंतर शरीरावर परिणाम कसा होतो, शरीरातले जे आजार आहेत ते बरं होण्यासाठी मदत होते. खूप जुनाट आजार असेल तर ते बरं होण्यासाठी मदत होते. आता मानसिक लेवलवर म्हणजे काय की मला एखाद्या गोष्टीची भीती वाटते, तर ती भीती काढून टाकण्यासाठी मानसिक लेवलवर ही रेकीचा काम करते. हे सातत्याने खूप वर्षापासून मला एका गोष्टीची भीती वाटते, तर ती निघण्यासाठी रेकीचा आपण उपचार पद्धती घेतल्यानंतर किंवा शिकल्यानंतर तुमची मानसिक लेवलवर सुद्धा आजार बरं होण्याची शक्यता.
ओके.
आता मानसिक लेवलवर म्हणजे काय, आता जिथे औषधं काम करत नाही ना, म्हणजे तो म्हणजे विचारांचा आजार. मग विचारांवर काम करण्यासाठी त्याच्यावर जर तुम्ही उपचार केलेत, आपला विचार कसे असले पाहिजे, तर ते मानसिक लेवलवर. आता ज्याची आध्यात्मिक ज्या गोष्टीकडे तो माणूस जात असेल तर रेकीच्या साह्याने शारीरिक सुदृढ झाला, मानसिक एकदम स्ट्रॉंग झाला की त्याची आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी रेकी खूपशी उपयोगी करते. रेकीचा उपयोग आध्यात्मिक झाल्यानंतर नंतरचा भाग येतो सोशल, सामाजिक. म्हणजे समाजामध्ये उठण्या बसण्यामध्ये त्याला कशा पद्धतीने हा रेकी उपयोग करू शकतो हे आपण सगळं आपल्या रेकीच्या सेमिनार्समध्ये सांगत असतो. म्हणजे चारही स्तरावर, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक स्तरावर ह्याचा खूपसा चांगला उपयोग आपण रेकीच्या माध्यमातून करू शकतो.
म्हणजे मला असं वाटतं की रेकी शिकताना किंवा ती पद्धती अंगीकारताना माणसाच्या सकारात्मक विचारांची कितपत आवश्यकता असते याच्यामध्ये?
आता सकारात्मक विचार, सकारात्मक विचार सगळीकडे आपल्याला हेच ऐकायला मिळतं, चांगला विचार करा. आपण मोठमोठे सेमिनार्स बघतो, ऐकतो, तर त्याच्यामध्ये सांगितलं जातं चांगला विचार करा. बरं, मोठे मोठे कॉर्पोरेट लेवलवर सुद्धा सेमिनार्स होतात, सकारात्मक विचार करा. बरं, आपण 10-10 पुस्तकं वाचले असतील, सकारात्मक विचार करा, परंतु आपण नक्की विचार करतो का, हा संशोधनाचा विषय आहे. आता मग आपण म्हणू शकतो की अरे सकारात्मक विचार म्हणजे मी तर माझ्याविषयी चांगलाच विचार करतो ना, वाईट कुठे विचार करतोय? अरे मी विचार करतोय मी आजारी नाही आहे, चांगलाच विचार आहे. अरे मला उशीर झालेला नाही आहे, चांगलाच विचार आहे. परंतु हे दोन्ही स्टेटमेंट किंवा जो मी विचार करतोय हा नकारात्मक आहे. आता तुम्ही म्हणाल कसं काय, अरे चांगलाच विचार करतोय, आजारी नाही आहे बोलतोय ना. परंतु निसर्गाचा नियम आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन, आकर्षणाचा सिद्धांत असा सांगतो, तुम्ही जो काय विचार करता तोच तुमच्याकडे आकर्षित होतो. मग तुम्ही काय विचार करता? आजार.
लेट, उशीर हेच तुमच्याकडे येतं आणि तुम्ही सकारात्मक विचार करत नाही तर तो नकारात्मक विचार करता. तर त्याच्यावर आपण सविस्तर आपल्या सेमिनार्समध्ये सांगत असतो. असं आहे.
म्हणजे यामध्ये माणसाने त्याची मानसिक स्थिती काय असणं आवश्यक आहे?
आता मन आपण जर असं म्हटलं की साधारणतः आपण दोन जे आहेत कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडवर त्याचे पार्ट्स भरपूर आहेत, पण आता आपण चर्चेला फक्त लोकांना सहज समजेल फक्त कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडवर विचार. कॉन्शियस माइंड म्हणजे काय? प्रत्यक्षात कृती करणं आणि सोडून देणं. सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय? अशा काही घटनेची नोंद कळत किंवा नकळत आपलं हा माइंड आतमध्ये स्टोरेज करत असतो आणि त्याच्यातून निघालेला पहिला विचार हा कोणत्याही अपवादाशिवाय खरा ठरतो. म्हणजे जर माझ्या आजूबाजूची जी चार लोकं असतात त्यानुसार मी घडतो किंवा बिघडतो. म्हणजे काय, जी चार लोकं आपली मित्रमैत्रिणी असतात तर ते काही ना काही सांगत असतात, चांगले वाईट, तर ते काय करतो आपण तसेच्या तसे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये टाकतो. आणि जेव्हा एखादा गोष्टीसाठी मी जेव्हा बाहेर पडतो तेव्हा मला ह्या सगळ्या गोष्टीचा जो स्टोरेज केला आहे तो येतो आणि तो काय करतो, अरे आज काय माझं काम होणार नाही. म्हणजे तुमच्या माइंडवर काम करणं गरजेचं आहे आणि ते सबकॉन्शियस माइंडमध्ये चांगल्या गोष्टी स्टोरेज करणं गरजेचं आहे.
आणि मला एक सांगा डॉक्टर साहेब की रेकी उपचार पद्धती अंगीकारली, निसर्गोपचार आणि रेकी ह्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये 7 प्रकारची चक्र असतात, तर त्याच्यावरती काय प्रभाव पडतो? आणि एक मनुष्याला ना एक प्रभा असते, तर सायंटिफिकली पण आजकाल कॅमेरे असे आलेले आहेत की तुमचा फोटो काढल्यानंतर तुमच्या शरीरातनं जी ऊर्जा तयार असेल तर ती तुम्हाला दिसून येते, तर ही ऊर्जा अधिक विस्तारित होऊ शकते का याच्यामुळे, आणि त्याचा आपल्या स्वतःवरती सकारात्मक किती परिणाम होतो?
आता तुमचा चांगला प्रश्न आहे. 7 चक्र. आता आपल्या अध्यात्मामध्ये ना 7 चक्र आपण अभ्यासाच्या दृष्टिकोनातून बघतो. काही ठिकाणी ते 8 सांगितलेले आहे, काही ठिकाणी ती 9 सांगितलेले आहे. पण आम्ही रेकीमध्ये शिकवताना फक्त काय सांगतो, 7 चक्र आहेत, त्याच्यावर जर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन्स केलात आणि त्याच्यातमध्ये बॅलन्स इम्बॅलन्स साधलात तर तुमचे शरीरातले आजार बरं होण्यासाठी मदत होते. अध्यात्म सांगतं की तुमचं जे चक्र आहेत ना ते बॅलन्स करणं गरजेचं आहे. सायन्स असं सांगतं आपल्या शरीरामध्ये ज्या ग्रंथी आहेत, पिट्युटरी, पिनेल, थायमस, थायरॉइड ह्या ज्या ग्रंथी आहेत त्याच्यामध्ये बॅलन्स असेल तर तुम्हाला आजार होत नाही.
म्हणजे तसंच माझ्या चक्रांमध्ये जर मी बॅलन्स केलं तर मला आजार होणार नाहीत किंवा आजार सदृश्य जी परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यातून तुम्हाला काय पाहिजे ते तुम्हाला साध्य करता येऊ शकतं. आणि संपूर्ण चक्रांवर अध्यात्म आणि सायंटिफिक दृष्टिकोनातून जर तुम्ही समजून घेतलं रेकी म्हणजे, तर तुम्हाला ते जास्त अधिक समज. आता प्रभाव म्हणजे काय होत आहे, तुम्ही जेव्हा चांगला विचार करता ना तेव्हा तुमच्या शरीरातून एक व्हायब्रेशन्स बाहेर पडतात किंवा तुम्ही बोलता त्याच्यातून व्हायब्रेशन्स बाहेर पडतात आणि हे काही काळ आपल्या शरीराच्या आजूबाजूला राहतात. आता हे काय काम करतात, जेव्हा तुमच्या शरीराच्या आजूबाजूला राहतात तेव्हा ते तुम्हाला प्रोटेक्शन्स करतात, म्हणजे प्रोटेक्शन कवच तयार करतात आणि ते तुमच्याकडे एखादी कुठलीही नकारात्मक एनर्जी येत असेल तर त्याच्यासाठी ते रोखून धरतात. म्हणजे तुम्ही जर स्ट्रॉंग असाल, आपण म्हणतो ना कवच आहे, तर कोणताही नकारात्मक विचार माझ्याजवळ आला तो परत पाठवण्याची क्षमता तुमच्याकडे आहे.
कवच आहे.
म्हणून तुम्ही विचार स्ट्रॉंग करा, सकारात्मक विचार करा, हे मी सातत्याने सांगत असतो. आणि माइंड, तुमचे कॉन्शियस माइंडमध्ये, सबकॉन्शियस माइंडमध्ये अशा चांगल्या चांगल्या गोष्टीचं स्टोरेज करा.
मला वाटतं प्रेक्षकांना हे आत्तापर्यंतच्या या मुलाखतीतनं कळलं असेलच की निसर्गोपचार पद्धती आणि रेकी तर ह्याच्याबद्दलचे गैरसमज तर तुमचे दूर झाले असतीलच, पण तुमचं शारीरिक, आध्यात्मिक, सामाजिक पातळीवर जर तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व आणखीन चांगल्या तऱ्हेने, सकारात्मक तऱ्हेने उंचीवर एका आणायचं असेल तर ह्या रेकी ह्या उपचार पद्धतीचा नक्की तुम्हाला चांगल्यापैकी फायदा होऊ शकतो. रेकी कोण शिकू शकतो आणि ही रेकी शिकण्याकरता डॉक्टर साहेब तुम्ही प्रेक्षकांना सांगा की किती वेळ लागू शकतो आणि त्यासाठी किती म्हणून आपण जसं एखादा गायक रियाज करून करून तो एक खूप चांगला गायक बनतो, तसं रेकी उपचार पद्धती शिकल्यानंतर त्याची किती प्रॅक्टिस केल्यानंतर, जसं तुम्ही आज ग्रँडमास्टर म्हणून आहात आणि लोकांना शिकवताय, तर त्या पातळीपर्यंत येण्यासाठी किती वेळ लागू शकतो?
आता रेकीचे लेवल जे बनवलेले आहेत, म्हणजे जसं पहिली दुसरी आपण शिकतो तसं याच्यामध्ये सुद्धा बेसिक फर्स्ट डिग्री की ती साधारणतः ऑनलाईन ऑफलाईन शिकू शकता. कमीत कमी 4 तासापेक्षा जास्त किंवा 10 तास 8 तास जेवढा तुमच्याकडे वेळ असेल त्या पद्धतीने रेकीची फर्स्ट लेवल ही शिकू शकता. त्याच्यामध्ये रेकी म्हणजे काय, रेकीचा इतिहास म्हणजे काय, रेकी स्वतःला कसं घ्यायचं, दुसऱ्यांना कसं द्यायचं, एखादं मेडिटेशन्स अशा पद्धतीचं आणि तुमचे प्रश्न उत्तरं जे काय असतील त्याचं पूर्णपणे रेकीच्या फर्स्ट लेवलमध्ये शिकवलं जातं.
आता रेकी फर्स्ट लेवल शिकल्यानंतर तुम्हाला 21 दिवस पूर्णपणे प्रत्यक्षात प्रॅक्टिस करणं गरजेचं असतं. आता ही प्रॅक्टिस केल्यानंतर काय होतं, तुम्हाला ती शरीरामध्ये पूर्ण सेटल व्हायला मदत होते आणि त्याच्यानंतर जर सेकंड लेवलचं असेल तर तुम्ही ती शिकू शकता. म्हणजे गॅप हा 21 दिवसापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे.
हो.
सेकंड लेवलमध्ये काय तुम्हाला शिकवलं जातं की आपण दूरस्थ उपचार पद्धती, म्हणजे मी आता इथे बसलेलो आहे आणि माझा एखादा नातेवाईक एका अमेरिकेमध्ये आहे, त्यालासुद्धा मी इथून रेकी देऊ शकतो दूरस्थ उपचार पद्धतीने. तर त्याच्यासाठी ती सेकंड लेवल तुमच्या मानसिक लेवलवर काम करते.
Okay.
First level, second level कोणीही शिकू शकतो, त्याच्यासाठी क्रायटेरिया असं वेगळं काही नसतं.
काही
आता थर्ड ए लेवल जी आहे ती काय आहे, मास्टर हीलर. फर्स्ट आणि सेकंड लेवलमध्ये तुम्ही स्वतःहून स्वतःची एनर्जी देत नाही, तर ती कोणती एनर्जी देता, युनिव्हर्सल एनर्जी देता, बरोबर.
ओके.
पण थर्ड ए म्हणजे काय होतं, तुम्ही स्वतःची सुद्धा मेडिटेशनद्वारे एनर्जी करू शकता आणि युनिव्हर्सल आणि एनर्जी अशा पद्धतीने तुम्ही मास्टर हीलर होता.
एनर्जी. बरं.
Third A. Third B degree म्हणजे काय, तुम्हाला जर ह्याच्यात उत्सुकता वाटली, अरे काहीतरी आहे, मला समाजा उपयोगी काहीतरी करायचं आहे, तर तुम्ही काय करू शकता, त्याची थर्ड बी म्हणजे तुम्ही मास्टर बनू शकता, रेकी मास्टर. आता ह्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही फर्स्ट आणि सेकंड लेवलची डिग्री शिकवू शकवता. आता फर्स्ट आणि सेकंड डिग्रीच्या एका सफिशियंट तुम्ही डिग्रीज घेतल्यानंतर तुम्हाला ग्रँड मास्टरशिप दिली जाते. म्हणजे तुम्ही ह्या सगळ्या first degree, second degree, third degree, third A, third B आणि master degree, grand master degree ह्या सगळ्या तुम्ही शिकवू शकता. म्हणजे ग्रँड मास्टर्स हा तुम्हाला परिपूर्ण त्याच्याकडून तुम्हाला संपूर्ण नॉलेज मिळू शकतं.
ओके.
आता रेकीचा मास्टर कसं शोधायचं, तर तुमच्या परिचयामध्ये एखादा तुम्हाला रेफरन्सने एखादा चांगला शिकवणारा, त्याला खूप वर्षाचा नॉलेज आहे आणि तो प्रॅक्टिस करतोय, अशाकडून तुम्ही शिकणं गरजेचं आहे. त्याचं आपण म्हणतो तो किती फीज घेतो आहे किंवा किती वेळ देतो आहे, तुम्हाला ते व्यवस्थित समजतं आहे किंवा नाही समजतं आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती काढून अशा योग्य ग्रँडमास्टर किंवा मास्टर्सकडून तुम्ही शिकण्याची गरज आहे.
मला वाटतं आपल्या प्रेक्षकांना आता निसर्गोपचार पद्धती, रेकी उपचार पद्धती याची बऱ्यापैकी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं या मुलाखतीतनं मिळालेलीच आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही जर बघत असाल तर ही जी आपली मुलाखत संपूर्ण चालू आहे त्याच्या मध्ये मध्ये डॉक्टर गणेश कदम यांचा फोन नंबर तिथे मध्ये मध्ये येतोय आणि आताही तुमच्या स्क्रीनवरती हा फोन नंबर दिसतोय. तर तुम्ही डॉक्टर गणेश कदम यांना या फोनवर संपर्क साधू शकता आणि तुम्हाला जर रेकी शिकायची असेल तर त्यांनाशी संपर्क नक्कीच त्यांच्याशी साधा. म्हणजे तुम्ही कुठे राहता आणि काय, त्याप्रमाणे ते महाराष्ट्रभर फिरत असतात, तर त्याची माहिती ते तुम्हाला नक्कीच फोनवरनं देतील. आणि मला वाटतं ह्या नोटवरती आपण प्रेक्षकांना हे सांगूया की समजलं असेलच की निसर्गोपचार पद्धती आणि रेकी उपचार पद्धती ह्याने आपण आपलं जीवन अधिक चांगलं, सुखकारक, सुखमय करू शकतो. तर मी डॉक्टर गणेश कदम आज आपल्याला इथे मुलाखत द्यायला आले, त्यांचे आभार मानतो. आणि मला वाटतं प्रेक्षकांना खूप चांगली माहिती तुम्ही दिलीत, त्याबद्दल खूप खूप डॉक्टर गणेश तुमचे खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.